मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांचं अमरावतीत आगमन झालं. अमरावती रेल्वे स्टेशनवर मनसे कार्यकर्त्यांकडून राज ठाकरे यांचे जोरदार स्वागत करण्यात आले. गुलाल पुष्पांची उधळण व फटाक्यांची आतिषबाजी करत राज ठाकरे यांचं स्वागत करण्यात आलं. राज ठाकरे दोन दिवसीय अमरावती दौऱ्यावर आहेत. विदर्भातील अकरा विधानसभाचा घेणार आहेत आढावा बैठक. अमरावतीच्या ग्रँड मैफिल हॉटेलमध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या बैठकीला सुरुवात झाली. आज पश्चिम विदर्भातील पाच जिल्ह्यातील मनसे पदाधिकाऱ्यांच्या बैठकीला सुरुवात. सुरुवातीला महिला पदाधिकाऱ्यांशी राज ठाकरे यांनी संवाद साधला. नंतर सुरुवातीला अमरावती जिल्ह्यातील सर्व आठ विधानसभा मतदारसंघाचा राज ठाकरे आढावा घेत आहेत. प्रत्यक्ष बोलून राज ठाकरे आपल्या मतदारसंघात कशी परिस्थिती, त्या अनुषंगाने कसं नियोजन करायचं याबाबत संवाद साधला. पश्चिम विदर्भातील तीस विधानसभा मतदारसंघाचा मतदारसंघ निहाय राज ठाकरे घेत आहेत आढावा बैठक. जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख, शहर प्रमुख बैठकीला उपस्थित आहे. विदर्भातील सर्व जागांवर राज ठाकरे यांची चाचपणी. मोठ्या प्रमाणावर मनसे कार्यकर्ते उपस्थित होते. अर्चना रक्षे, vidarbha news, Amravati.